आपण पाहत आहात Aavaj twenty four news, बुलंद आवाज जनतेचा.
जत तालुक्यातील करजगी येथे चार वर्षीय बालिकेवर अत्याचार प्रकरणी मिरजेत सर्वपक्षीय मूक मोर्चा. जत तालुक्यातील करजगी गावात चार वर्षीय बालिकेवर अमानुष अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आल्याची हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली. या घटनेनंतर संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली असून मिरज येथे आज या प्रकरणाच्या निषेधार्थ सर्वपक्षीय मूक मोर्चा काढण्यात आला. मूक मोर्चाला मिरजेतील हजरत खाजा शमना मीरासाहेब दर्ग्यापासून सुरुवात झाली आणि महाराणा प्रताप चौक येथे त्याची समाप्ती झाली. यावेळी सर्वपक्षीय नेत्यांसह मुस्लिम समाजाने आरोपीला फास्ट ट्रॅक न्यायालयात जलद गतीने सुनावणी करून फाशीची शिक्षा द्यावी अशी जोरदार मागणी केली. उमदी पोलिसांनी नराधम पांडुरंग कळी याला अटक केली आहे. मात्र राज्यात अशा घटना सातत्याने घडत असल्याने आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी भावना व्यक्त केली जात आहे. काही दिवसांपूर्वी बदलापूरमध्ये घडलेल्या अशाच एका घटनेतील आरोपीचे पोलिसांनी एन्काउंटर केले होते. त्याच धर्तीवर या गुन्हेगारालाही तात्काळ कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी मूक मोर्चात सहभागी नागरिकांनी केली. या मोर्चात महिलांसह विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, राजकीय नेते तसेच संतप्त नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आरोपीला तातडीने शिक्षा न झाल्याने यापुढे आणखी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी मिरज उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन आरोपीस फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी केली आहे. यावेळी एजाजभाई नायकवडी, तानाजीदादा सातपुते, चंद्रकांतदादा म्हैगुरे, मैनुद्दीन बागवान, अभिजित हरगे, संगीताताई हारगे, वहिदा भाभी नायकवडी, इम्रानभाई तहसीलदार, शकीलभाई गोधड, वसीमभाई रोहले त्याचबरोबर सर्व पक्षाचे पदाधिकारी, नेते, महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj twenty four news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.